ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आजच्या आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे उन्हाळ्यात शोभिवंत झाडांची घ्यावयाची काळजी आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे डॉक्टर हेमलता खोब्रागडे यांना. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हेमलता खोब्रागडे या मॅडम सहाय्यक प्राध्यापिका आहेत कृषि महाविद्यालय नागपूर इथं आणि आज त्या आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत की उन्हाळ्यात शोभिवंत झाडांची काळजी आपण कशी घ्यायला पाहिजे. तर मॅडम आपण सुरुवात करूया कार्यक्रमाला.
हो, हो, नक्कीच.
आम्हाला सांगा की खरं तर घरात आपण कुठली झाडं लावतो, लावायला हवीत आणि त्याची काळजी कशी घ्यायची.
आता नुकतंच आपला चैत्र मासारंभ सुरू झालेला आहे आणि आपण बघत आहे की उन्हाचं तापमानही थोडं थोडं वाढत आहे. याचा दुष्परिणाम आपल्या सगळ्या प्राणीमात्रांना जसा होतो तसाच आपल्या झाडांनाही याचा दुष्परिणाम होतो. तर या सगळ्या झाडांची उन्हाळ्यात आपण काळजी कशी घेतली पाहिजे याविषयीच आपण आज इथे माहिती करून घेणार आहे. तर आता शोभिवंत झाडं म्हणजे ज्यांना पानं फुलं येतात, जी आपल्या नजरेला सुखावून जातात ती शोभिवंत झाडं. आता या झाडांमध्ये खूप सारी सुंदर पानं असलेली आणि फुलं असलेली पण झाडं येतात. आता सुंदर पानांमध्ये पामचे वेगवेगळे प्रकार येतात. त्याच्यानंतर क्रोटॉन्स आहे, अरेलिया आहे, एकॅलिफा आहे, मुसांडा आहे. फुलांमध्ये पण आपले जास्वंद, तगर, गुलाब, मोगरा ही वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला ही झाडं उन्हाळ्यामध्ये यांचा बचाव कसा करायचा हे आपण या कार्यक्रमामध्ये आता बघणार आहोत.
घरामध्ये झाडं लावणं खरं तर जागा पहिलेच कमी असते, त्यात कुंड्यांचा वापर करावा लागतो. तर कुंड्यांमध्ये झाडं लावताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे किंवा काय पद्धत आहे?
तर आता ही जी झाडं असतात ही आपण जमिनीत लावतो, पण काही ठिकाणी जमिनीची उपलब्धता नसते, तिथे आपण कुंड्यांमध्ये झाडं लावतो. पण कुंड्यांमध्ये झाडं लावताना थोडी निकष आपल्याला पाळणं गरजेचं आहे. जसं आपण ही कुंड्या जर का उन्हामध्ये किंवा गच्चीमध्ये, अंगणामध्ये ठेवणार असू जिथे सूर्यप्रकाश जास्त मिळतो, अशा वेळेला आपण कुंड्यांची निवड करताना मातीच्या कुंड्या ह्या निवडाव्यात. म्हणजे मातीच्या कुंड्या लवकर गरम होत नाही, पण आपण जर सिमेंट आणि प्लास्टिकच्या कुंड्या घेतल्या तर या कुंड्या लवकर गरम होतात आणि परिणामी आतमध्ये जी माती असते ती गरम होते आणि आपल्या झाडांना त्यापासून अपाय होण्याची शक्यता जास्त असते. यासाठी जर का आपल्या कुंड्या या जर का उन्हात राहणार असतील तर आपण मातीच्या कुंड्याच ह्या नेहमी निवडायला हव्यात. पण याचा अर्थ असा नाही की आपण सिमेंट किंवा प्लास्टिकच्या कुंड्या वापरायलाच नाही पाहिजे. जिथे सावली येते किंवा गॅरेजमध्ये किंवा इंडोर प्लांट घरामध्ये आपण जे लावतो इथे आपण या मातीच्या, प्लास्टिकच्या किंवा सिमेंटच्या कुंड्या वेगवेगळ्या रंगाच्या वेगवेगळ्या आकाराच्या आपल्याला मिळतात, त्या लावून आपण आपल्या घराची शोभाही वाढवू शकतो. म्हणजे इंडोर प्लांटसाठी आपण सिमेंटच्या कुंड्या किंवा प्लास्टिकच्या कुंड्या वापरायला हरकत नाही. पण जिथे ऊन येतं अशा ठिकाणी आपण मात्र मातीच्या कुंड्यांचाच आग्रह धरून तिच्यातच आपली झाडं लावायला पाहिजेत.
नक्कीच, खूप छान सांगितलं आपण. पण कुंड्यांची निवड कशी करायची, म्हणजे कुठलं झाड, कुठली कुंडी हे कसं ठरवायचं?
कुंड्यांची निवड करताना आता कुंड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार येतात, जसं नांद आहे, छोटी कुंडी आहे, खोबडा आहे, पेला आहे, मटका आहे. तुमच्या झाडाची उंची आणि तुमच्या घरातली जागा यानुसार आपण त्या कुंड्यांची निवड करायला पाहिजे. जर का मोठं झाड असेल तर आपण मोठ्या मोठ्या नांदी या घेऊन तिच्यामध्ये आपण कुंड्यांची लागवड करू शकतो. पण जी छोटी झाड आहे, जी शोभेची आहे किंवा इंडोर प्लांट आहे, हिच्यामध्ये तुम्ही साध्या कुंड्या ज्या आहेत त्या आपण यासाठी वापरू शकतो. एकदम छोटी जी झाडं असतात ज्याची वाढ कमी असते त्याच्यासाठी आपण पेला किंवा खोबडा अशी छोटी जी कुंड्यांचे प्रकार आहेत ही पण आपण हिच्यामध्ये वापरू शकतो.
अच्छा. जेव्हा आपण घरी काही झाडं लावतो आणि बऱ्याचदा आपल्याला अनेक झाडं लावायची पण इच्छा असते, कारण आपण कुठेतरी ते पाहिलेली असतात, ते खूप सुंदर दिसतात, त्यात फुलांची पण आणि पानांची पण. आज वेगवेगळ्या प्रकारच्या रंगांची पानंसुद्धा त्या झाडांमध्ये असतात आणि खूप सुंदर दिसतात. पण घरात इंडोर प्लांटिंग आपण जेव्हा करतो तर ती झाडांची निवड कशी करायला पाहिजे?
अच्छा, आता इंडोर प्लांटिंगमध्ये खूप सारी झाडं जसं ॲग्लोनिमा आहे, डायफनबेकी आहे, मराठा आहे, अरिका पाम्स आहेत, त्याच्यानंतर पिलिया आहे, फर्नचे वेगवेगळे प्रकार आहे, ही सगळी झाडं आपण इंडोर लावू शकतो. पण आता हिच्यामध्ये जर का तुम्ही आपल्याला घरामध्ये ठेवूनही जर का ऑक्सिजन देणारी झाडं मिळत असेल तर खूप चांगलं आपल्याला वाटतं, म्हणजे आपल्या घरातली हवासुद्धा त्यामुळे शुद्ध होते. तर हिच्यामध्ये जसं पीस लिली नावाचा एक प्रकार येतो, त्याच्यानंतर अरिका पाम आहेत, मनी प्लांट्स आहेत, स्नेक प्लांट आहेत किंवा स्पायडर प्लांट, ही जी झाडं आहेत ही हवेतला पूर्ण विषारी घटक शोषून घेतात आणि आपल्याला ऑक्सिजन देतात, म्हणजे घरातही आपल्याला शुद्ध हवा मिळते. आणि जसं आपण बोलतो की नोकरी व्यवसायानिमित्तानं आपण पूर्ण दिवसभर बाहेर असतो, अशा वेळेला आपल्या घरामधल्या झाडांची काळजी कशी घ्यायची ही आपल्याला एक मोठा प्रश्न पडलेला असतो.
हो.
अशा वेळेला आपण ही इंडोर प्लांट लावली तर आपल्याला त्यापासनं झाडांची आपली आवडी जोपासलं जाते आणि ही झाडं घरामध्ये सुरक्षित पण राहतात. पण हिच्यामध्ये आपल्याला काळजीही घ्यावी लागते की आपण झाडं ही घरात ठेवतो तेव्हा पूर्ण दिवस आपलं घर बंद असतं.
पण मग आपल्याला ही झाडं अशा ठिकाणी ठेवायची की जिथे आपलं घर जेव्हा उघडं असतं तेव्हा खिडकीतनं किंवा दरवाजातून त्या झाडांना मोकळी हवा मिळायला पाहिजे. आणि आठवड्यातनं किमान एकदा किंवा 2 दिवस आपण त्यांना सावलीत बाहेर ठेवावं, म्हणजे ती झाडं पुन्हा एक आठवडाभर आपल्याला फ्रेश अशी दिसतील. हां.
बऱ्याचदा गार्डनिंग करताना एक गार्डनर येतो, तो आठवड्याला त्याची काळजी घेतो आणि तो पुन्हा दुसऱ्या आठवड्यातच येणार असतो.
कामं करतो. हं, हं.
इन बिटवीन कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी?
आता सगळ्यात पहिलं तर तुम्हाला सांगितलं की तुम्हाला झाडांची काळजी घेताना कुंड्यांमध्ये लावायचं असेल तर कुंड्यांचा प्रकार तुम्हाला मी सांगितलेला आहे. दुसरं असं की आपली झाडं जमिनीत असतात किंवा मोठ्या नांदींमध्ये असतात, जे आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेला हलवू नाही शकत. अशा वेळेला झाडांना आपण जे पाणी देतो तिच्यातला ओलावा टिकून राहायला, आर्द्रता टिकून राहायला तिच्यावर आपल्याला आच्छादन करणं गरजेचं आहे. त्याला आपण मल्चिंग म्हणतो. म्हणजे त्या झाडाच्या खाली मुळांच्या बाजूनी मातीवर आपल्याला वाळलेला पालापाचोळा किंवा गवत किंवा काळं प्लास्टिक जे आता मल्चिंग शीट म्हणून बाजारात मिळायला लागलं, ते आपण जर का टाकलं तर दिलेलं पाणी जे आपण ह्या झाडांना त्याचं बाष्पीभवन न होता ते मुळांना मिळतं आणि त्याच्याने झाडांची वाढ ही चांगली होते. तर आपल्याला पाणी देताना जर आपला माळी आठवड्यात एक देऊन त्याची निगा राखून जातो, पण आपण जेव्हा रोज झाडांची निगा राखतो तर झाडांना पाणी देणं आवश्यक आहे. तर झाडांना उन्हाळ्यात पाणी देताना तुम्हाला अर्ली इन the morning म्हणजे अगदी सकाळी आणि संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर जर का पाणी दिलं तर बाष्पीभवन कमी होतं. मल्चिंग केल्यामुळे किंवा त्याला आच्छादन टाकल्यामुळे त्याच्यातलं बाष्पीभवन कमी होऊन मुळांशी पाणी राहतं आणि जमिनीत ओलावा टिकून राहून आपलं झाड जे आहे तजेलदार दिसतं. तर ही काळजी आपण उन्हाळ्यात पाणी देताना घ्यायला हवी.
नक्कीच. बिलकुल. आम्हाला आच्छादन किंवा मल्चिंग आपण म्हणालात त्याविषयी आणखी काही माहिती द्या.
हां. नाही, आच्छादन म्हणजे तुम्ही जी झाडं लावली आहेत कुंडीत किंवा जमिनीमध्ये, तर झाडांच्या आजूबाजूचा जो एरिया आहे ज्याला आपण एक बेसिन करतो किंवा आळ करतो, त्या आळ्यामध्ये आपण पाणी देतो. पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून आपण तिच्यावर किती झाकायला पाहिजे, त्याला आच्छादन म्हणतो. मग आता त्याच्यासाठी मटेरियल कोणतं वापरायचं? तर आता हे घरगुती करायचं असेल तर तुम्ही वाळलेला पालापाचोळा, वाळलेलं गवत हे पण तिच्यावर टाकू शकता, किंवा आता बाजारामध्ये तुम्हाला काळं पॉलिथिन मिळतं किंवा मल्चिंग शीट मिळते, ती जर का टाकली तरी तुम्हाला तिच्यातनं तुमचा उद्देश जो आहे तो साध्य होतो. आता हे झालं झाडाखाली करायचं मल्चिंग. पण आता उन्हाळ्यामध्ये आपण स्वतः मनुष्य प्राणी बाहेर गेलो तर आपल्याला स्किन बर्न होते.
हो.
तशीच उन्हामुळे झाडांची पानं पण थोडीशी वाळल्यासारखी किंवा करपलेली दिसतात आणि त्या झाडाचं सौंदर्य हे मग त्याच्यात दिसत नाही. तर अशा वेळेला आपण झाडांच्या वरती पण सावली करायला केलं, सावली केली तर त्यापासून नक्कीच झाडांना फायदा होतो. आता सावली करायला आपल्याला वेगवेगळी मटेरियल बाजारात मिळतात, जसं ग्रीन शेड नेट एक आपल्याला मिळते, किंवा आपल्याला ग्रीन शेड नेट आपल्या गावात मिळत नसेल किंवा घेणं कठीण होत असेल तर आपण एक सुती चादर किंवा सुती धोतर, साडी ही पण आपण वरती झाडांच्या बांधू शकतो. आपला मुख्य उद्देश आहे की झाडांना सावली मिळाली पाहिजे. जो सनबर्न होतो तो व्हायला नको.
बरोबर.
आपण जमिनीवर आच्छादन टाकलं त्याच्यामुळे तुम्ही पाणी वाचवून ठेवलेलं आहे, पण वरून जो सूर्यप्रकाश प्रखर झाडांना त्रास देतो ते तुम्हाला वाचवायचं असेल तर तुम्हाला झाडांच्या वरती सावली करणं आवश्यक आहे.
तर अशी सावली आपण ग्रीन नेटनी करू शकतो किंवा तुम्ही घरातला सुती कपडा, चादर हे वापरूनही तुम्ही झाडांना तिथे सावली देऊ शकता.
आपण आच्छादन म्हणालात आणि सावली, तर जे आपल्या छोट्या कुंड्यांमध्ये लावलेले रोपं असतात, म्हणजे अगदी छोटे छोटे असतात, तर त्यांना पण अशा प्रकारची सावली करणं गरजेचं असतं का?
हां, सावली. हां. हं, हं. हां, आता एकदम ज्या छोट्या कुंड्या असतात तिच्यात आपण आच्छादन नाही टाकू शकत. मग अशा कुंड्यांना आपण काय करायचं की खाली एक प्लेट घ्यायची.
हं, हं.
त्या प्लेटमध्ये छोटे-छोटे दगड दगड किंवा जाडी रेती ही टाकून ठेवावी आणि तिच्यात पाणी टाकायचं. म्हणजे मग ती जी कुंडी आहे, छोट्या कुंडीतलं जे झाड आहे ते त्याच्यामुळे त्याला थंडावा मिळतो आणि झाड आपलं ताजं राहतं. तिथे मल्चिंगची किंवा आच्छादन करायची आवश्यकता राहत नाही मग अशा कुंड्यांना.
अगदी. म्हणजे खूप छान आपण आम्हाला माहिती देत आहात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडांना पाणी देणं. तर ते पाणी कसं द्यायला हवं? त्याच्या काही वेळा असतात का?
हां, म्हणजे आता उन्हाळ्यातच आपण वेळा पाळायला हव्यात, की जसं सूर्योदयापूर्वी म्हणू किंवा सूर्य उगवल्यानंतर जास्त खूप उशिरा न करता आपण 10 पर्यंत झाडांना सकाळी पाणी द्यायला पाहिजे आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर, म्हणजे झाडांचं प्रखर उन्हामध्ये जे पाण्याचं बाष्पीभवन होतं, ते टाळता येईल आपल्याला आणि झाडांना जे पाणी देतो ते झाडांनाच मिळेल, झाडांची मुळं ते शोषून घेतील.
हं, हं.
ही आपण काळजी पाणी देताना उन्हाळ्यात घ्यायला पाहिजे.
बऱ्याचदा वेळ मिळाला तसं पाणी देणं ही पण प्रथा आपण बघतोय.
हं, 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 हं. हां.
प्रथा म्हणते कारण जसं रात्रीची शिफ्ट किंवा सकाळची याप्रमाणे पाणी दिलं जातं.
हं, हं, हं.
पण म्हणतात की झाडांसाठी किंवा रोपांसाठी दुपारी पाणी देणं योग्य नाही. तर हे कितपत बरोबर?
नाही. उन्हाळ्यामध्ये तर नाहीच योग्य. कारण झाडांच्या खालची जमीन गरम झालेली असते आणि तुम्ही त्या गरम मातीमध्ये तुम्ही पाणी देता आणि ती माती पूर्ण पाणी आणि मातीचा संगम होऊन ती पूर्ण माती आणि पाणी गरम होऊन जातं आणि त्या मातीतच तुमच्या झाडांची मुळं असतात.
हो.
तर याच्यामुळे झाडांच्या मुळाला अपाय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे मुळं स्कॉर्चिंग इफेक्ट येतो त्याला किंवा ती मुळं खराब व्हायला लागतात. त्याच्यामुळे उन्हाळ्यात तर तुम्ही पाणी दुपारी द्यायलाच नको. तुम्हाला वेळ काढून तुम्ही लेट नाईट द्या, पण दुपारी तुम्ही झाडांना पाणी उन्हाळ्यामध्ये तरी नाही द्यायला पाहिजे.
पण एरवी पावसाळ्यामध्ये तशी गरज नसते.
गरज राहते. तुम्हाला आवश्यकतेनुसार पाणी द्यावं.
हिवाळ्यामध्ये अगदी 2 दिवस आड, 1 दिवस आड असं पण पाणी दिलं जातं.
हां, हां, हां.
पण उन्हाळ्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं असतं.
पाण्यासोबतच खताचं महत्त्व पण आहे.
हां.
ते पण व्यवस्थापन गरजेचं आहे. तर ते कसं करता येईल?
हां, आता उन्हाळ्यामधला हा जो काळ असतो, हा तसा झाडांच्या वाढीसाठी उपयुक्त काळ असतो आणि या काळात आपण त्यांना खतं दिली तर ती चांगलीच असतात.
हं, हं.
परंतु खतं देताना रासायनिक खते थोडी उष्ण असतात. त्याच्यामुळे तुम्ही रासायनिक खतं टाळून जशी आपली सेंद्रिय खतं आहे, गांडूळ खत आहे, शेणखत आहे किंवा निंबोळी खत आहे, अशी खतं आपण द्यायला हवी झाडांना. खतं दिल्यानंतर त्याला पाणी लगेच घेणं खूप आवश्यक असतं. त्याच्यामुळे खत दिलं, ते देण्याची वेळ पण तुमची एकदम सकाळी किंवा सूर्यास्तानंतरची असायला पाहिजे आणि खतानंतर तुम्ही लगेच पाणी त्याला द्या. त्याच्यामुळे तुमची खतंही पूर्ण तुमच्या झाडांना मिळून त्याच्या झाडाच्या वाढीवर त्याचा एक चांगला परिणाम तुम्हाला दिसून येतो तिथे.
मॅडम, आपण खूप छान माहिती देत आहात शोभिवंत झाडांची उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी याविषयी. मंडळी, आपण बघत आहात कार्यक्रम आमची माती आमची माणसं. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
आमची माती आमची माणसं,
या छोट्याशा विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात. आणि ब्रेकला जाण्यापूर्वी आपण खतांविषयी माहिती घेतली. मॅडम, आम्हाला सांगा की उन्हाळ्यामध्ये स्पेशली रोपांची, झाडांची छाटणी किती महत्त्वाची आहे किंवा त्याचा काही परिणाम होऊ शकतो का?
उन्हाळ्यामध्ये तसं जनरली आपण झाडांची छाटणी करत नाही, पण आता उन्हाळ्यामध्ये ज्या आपल्या झाडांवर वाळलेल्या फांद्या असतील किंवा रोगट फांद्या असतील, वाळलेली फुलं असतील, पानं असतील, याला आपण नक्कीच छाटणी त्याची करायला पाहिजे. आणि ही छाटणी केल्यामुळे फायदा असा होतो की झाडांना जे आपण खतं दिलेलं आहे किंवा पाणी दिलेलं आहे त्यापासून झाडाला जी ऊर्जा मिळते ती झाडामध्येच राहते. आपलं हे वाळलेली पानं फुलं जर का आपण कापलीत तर ते झाड जे आहे आपलं तजेलदार राहतं आणि ती ऊर्जा झाडांमध्येच राहून आपल्याला त्याचा फायदा होतो. त्याच्यामुळे छाटणी म्हणजे प्रुनिंग नाही करू शकत, पण ज्या वाळलेल्या फांद्या आहेत, फुलं आहेत वाळलेली किंवा पानं आहेत, रोगट फांद्या आहेत, ह्या सगळ्या आपण यावेळेला काढून टाकू शकतो, छाटणी करू शकतो याची आपण.
काढून टाकायला हव्यात. खतांविषयी जेव्हा आपण सांगितलं तेव्हा काही रोपांची किंवा याची माहिती थोडी समोर आली. त्याच्यातही हंगामी जी काही रोपं असतात त्यांची विशेषतः काळजी कशी घ्यावी? कारण आपण हिवाळ्यात काही फुलांची झाडं स्पेशली लावत असतो, पण उन्हाळ्यात ती कोमेजतात बऱ्याचदा. तर हंगामी झाडांची माहिती आम्हाला सांगा.
आता हंगामी झाडं म्हणजे जसं एक आपण म्हणतो की उन्हाळ्यामध्ये आपण पुनर्लावणी किंवा एका कुंडीतनं दुसऱ्या कुंडीमध्ये झाडं बदलणं हे आपण टाळतो, कारण हवेमध्ये आर्द्रता नसते, ओलावा नसतो, त्याच्यामुळे ही झाडं रुजायला थोडं कठीण जातं. परंतु हंगामी फुलझाडं ही जी असतात तिच्यामध्ये 3 सीझन असतात, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. तर उन्हाळी जे फुलझाडं असतात ते आपण उन्हाळ्यामध्ये लावू शकतो, म्हणजे त्यांची पुनर्लावणी आपण या सीझनमध्ये करू शकतो, या हंगामामध्ये करू शकतो. आता उन्हाळी हंगामी फुलझाडामध्ये येतात गॅलाडिया, त्याला आपण ब्लँकेट फ्लावर म्हणतो, झेंडू येतो, सूर्यफूल येतं, एक ॲन्युअल क्रिसॅन्थेमम म्हणजे बिजली, त्याला कॉमन नेम बिजली आहे, ही बिजली पण आपण हे लावू शकतो. तर ही झाडं जी असतात ही हंगामी म्हणजे एका सीझन पुरती असतात. यांचं बिया लावण्यापासूनचं फुलं तोडणीपर्यंतचा हा पूर्ण एक हंगाम हा घेतो, म्हणून याला हंगामी फुलं किंवा सीझनल म्हणतात. आता याच्या ज्या बिया असतात उन्हाळी सीझनलच्या किंवा उन्हाळी हंगामाच्या, आपण फेब्रुवारीमध्ये गादीवाफा टाकायला पाहिजे. आता गादीवाफा करताना तयार करताना एक आपण घरगुती जर का करत असेल तर आपल्याला जो गादीवाफा असेल त्याची आपल्याला जी रुंदी असते ती आपल्याला 1 मीटरची ठेवायची असते, त्याची जी उंची असते ती 15 सेंटीमीटर ठेवायची. आणि गादीवाफा तयार करण्यासाठी जे आपण माती आणि खत किंवा रेतीचं मिश्रण घेतो ते 2 भाग माती, 2 भाग शेणखत आणि 1 भाग रेती असं मिश्रण करून आपण त्याचा गादीवाफा करायला पाहिजे, जो 15 इंचाचा उंच असेल आणि 1 मीटरचा लांब असेल. आणि तुमच्याकडे जेवढी जागा अवेलेबल आहे, जेवढी उपलब्ध आहे त्याप्रमाणे त्याची लांबी राहणार आहे. या गादीवाफ्याला तुम्ही व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं, तिच्यामध्ये काडीच्या साह्याने सरळ रेषा मारून तिच्यामध्ये तुम्ही या बिया पेरायच्या. बिया पेरल्यानंतर त्याला झाकून तुम्ही त्याला पहिले साध्या आपल्या जो वॉटरिंग can असते किंवा झारा म्हणतो, त्या झारेने तुम्ही त्याला पाणी द्यायला पाहिजे. एक रोपं 4 ते 6 पानांची झाली की मग तुम्ही त्याला गादी वाफ्यातनं काढून की तुम्ही मुख्य शेतामध्ये त्याला लावू शकता. तर या झाडांना त्यापासून अपाय होत नाही जर का आपण उन्हाळ्यात याची पुनर्लावणी केली तर, कारण ही उन्हाळी सीझनल आहे, उन्हाळी हंगामी फुलझाडं आहेत ही.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर याचा फुलं तोडणीचा जो हंगाम असतो हा उन्हाळा संपेपर्यंत आपल्याला मिळतो, मे जूनपर्यंत आपल्याला याची फुलं मिळतात आणि त्याच्यानंतर ही फुलं वाहून आपण ती झाडं काढून पुन्हा आपण दुसरे हंगामी फुलझाडं तिच्यामध्ये लावू शकतो. तर हंगामी फुलझाड हे पुन्हा एका हंगामात येतात आणि यांना तुम्हाला सावली करायची गरज नाही. जितकं ऊन तापेल तितकी ही फुलं अजून छान फुलतात, त्याच्यामुळे याला गरज नाही राहत. आता हिच्यामध्ये एक मोगरा येतो, मोगऱ्याला पण तुम्हाला सावली करायची गरज नाहीये आणि मोगऱ्याची फुलं जितकं ऊन मिळेल तितकी छान फुलतात आणि ती सुवासिक असतात.
अच्छा.
आणि उन्हाळ्यामध्ये फुलत असल्यामुळे आपण म्हणतो की लग्नाचा सीझन असतो तर त्याला मागणी पण खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्याच्यापासून आपल्याला इन्कम पण छान मिळतं, म्हणजे शेतकऱ्याला इन्कमही छान मिळतं. आता ही फुलं जर का तुम्हाला छान पाहिजे असेल तर तुम्हाला झाडाच्या खाली मल्चिंग करणं आवश्यक आहे, आच्छादन करणं आवश्यक आहे. त्याला तुम्ही गवताचं किंवा पालापाचोळ्याचं आच्छादन टाका किंवा मल्चिंग शीट टाका. त्याला वेळोवेळी सूर्यास्तानंतर किंवा सकाळी त्याला मुबलक प्रमाणात पाणी द्या, खत पुरवठा योग्य वेळी करा, मग तुम्हाला या फुलांपासून खूप उत्पन्न मिळतं. आता या मोगरा फुलांची तोडणी करताना फुलपिकाची जर का तुम्हाला गजरा किंवा वेणी करायची असेल तर तुम्ही ती कळी अवस्थेत तोडायला पाहिजे. पण ही फुलं तुम्हाला जर का अत्तर तयार करायचं आहे किंवा सुगंधी द्रव्य तयार करायचे किंवा कुठे साबणमध्ये त्याचा आपल्याला एसेन्स मिळवायचा आहे तर तुम्हाला पूर्ण फुल उमलल्यानंतरच त्याची तोडणी करावी लागेल. तर ही एक काळजी तुम्हाला यापासून घ्यावी लागते. आता यासोबतच दुसरं आपलं शोभिवंत झाड म्हणजे फुलांचा राजा गुलाब. गुलाबाला पण उन्हाळ्यामध्ये खूप मागणी असते. आता गुलाबाला मागणी असल्यामुळे कसं होतं की आपला जो वातावरण इकडचं आहे तिच्यामध्ये उन्हात फुलं करपून जातात आणि ती करपायला नको आपण सावली केली तर फुलं येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा मोगऱ्यासारखीच त्याची काळजी घ्यायची आहे की त्याला आपल्याला आच्छादन टाकायचं आहे, त्याला योग्य पुरवठा करायचा आहे खताचा आणि पाणी मुबलक प्रमाणात त्याला द्यायचं आहे. आता जिथे तुमच्याकडे जर का नेट हाऊस आहे किंवा पॉली हाऊस तुमच्याकडे आहे तिच्यामध्ये तुम्ही फॅन पॅड सिस्टीम लावली म्हणजे जी गरम हवा आहे ती बाहेर जाईल आणि थंड हवा आतमध्ये राहील. आतमध्ये तुम्ही फॉगर्स लावले किंवा स्प्रिंकलर लावले तर अशा वेळेला आतमधलं वातावरण थंड राहतं आणि झाडांच्या वाढीला किंवा फुलांच्या वाढीला जे योग्य वातावरण मिळतं ते आपल्याला मिळतं. तर या प्रकारे तुम्ही उन्हाळ्यात आपल्या फुलांची अशी काळजी घेऊ शकता.
वेळ झाली एका ब्रेकची. पुन्हा जाणून घेणार आहोत उन्हाळ्यात शोभिवंत झाडांची कशी काळजी घ्यावी त्याबाबत. भेटूया या छोट्याशा विश्रांतीनंतर.
आमची माती आमची माणसं.
विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात.
मॅडम, बऱ्याचदा विषय हा येतो की कुंडी, एक तर आपण झाड आणतो त्याच्यासोबत पण माती मिळते आणि आपल्या घरी आपण विकत आणलेल्या कुंडीमध्ये नेमकं काय भरायचं, मातीचं प्रमाण, रेतीचं प्रमाण किंवा खताचं प्रमाण कसं असावं, याविषयी सांगा.
कुंडी कशी भरायची बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि बाहेरून आपण ज्या कुंड्या आणतो तिच्यातली बरीचदा माती ही निकस झालेली असते, त्याच्यामुळे कुंडी भरताना कोणती काळजी घ्यायची. आता सगळ्यात पहिले तुमच्या झाडाचं वय पाहून तुम्हाला कुंडीची निवड करायची आहे. आता जी पण तुम्ही कुंडी घ्याल मातीची किंवा सिमेंटची, पण मातीची कुंडीचा आपण सध्या बोलू, पॉट मिक्सचर जे आपण तयार करतो ते मातीच्या कुंडीच्या तळाखाली एक छिद्र असतं, ते छिद्र तुम्हाला मोकळं करायचं आहे. त्या छिद्रावर तुम्हाला एखादं विटेचा तुकडा किंवा खापर टाकायची जी पोरस असते, जिच्यात तर पाणी वाहून जाईल, बाहेर जाईल, झिरपत जाईल तिच्यावर.
झिरपतं.
त्याच्यानंतर तुम्ही तिच्या पालापाचोळ्याचा थर टाकायला पाहिजे. त्याच्यानंतर तिच्यात तुम्ही रेती, माती आणि खताचं मिश्रण टाकायचं. आता ते कसं, तर 2 भाग माती, 2 भाग शेणखत आणि 1 भाग रेती असं एक मिक्स करून ते पॉट मिक्सचर जे असतं ते तुम्ही त्या कुंडीमध्ये भरायचं. आणि ते भरल्यानंतर झाडाच्या त्या कुंडीच्या मधोमध तुम्ही एक हाताने खड्डा करून किंवा काडीच्या साहाय्याने खड्डा करून तुम्ही तिच्यामध्ये जे झाड आहे ते लावायला पाहिजे. आता झाड लावताना जर का ते तुम्ही पॉलिथिनमधनं आणलेलं असेल, म्हणजे पॉली बॅगमधनं आणलेलं असेल, तर त्या पॉलिथिन बॅगला फक्त बाहेरने एक तुम्ही ब्लेडने चिरी मारायची आणि फक्त ते पॉलिथिन बाजूला करायचं. आतमधली जी हुंडी आहे ती हुंडीच्या हुंडी तुम्ही त्या कुंडीमध्ये फसवायची आणि त्या झाडाला बरोबर सरळ ठेवून तुम्ही दाबून माती भरून त्याला पाणी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही झाडांची लागवड ही कुंडीमध्ये करू शकता आणि माती, रेती आणि खताचं प्रमाण याप्रमाणे घेऊ शकता. आता हे जे तुम्ही एका कुंडीतनं दुसऱ्या कुंडीमध्ये जेव्हा टाकता झाडं किंवा पॉलिथिन बॅगमध्ये टाकता, हे काम जनरली आपण पावसाळ्यात करतो, है ना.
हो,
तुम्ही उन्हाळ्यामध्ये हे कामं नाही करू शकत. फक्त तुम्ही जर का सीझनल लावत आहात, जसं मी तुम्हाला आता गॅलडियाचं सांगितलं, अशी हंगामी फुलझाडं तुम्ही या दिवसामध्ये पुनर्लावणीही करू शकता. पण पुनर्लावणी करताना तुम्हाला ती सकाळी किंवा सूर्यास्तानंतरच करणे आवश्यक आहे आणि लगेचच तुम्हाला त्या झाडांना पाणी घेणं आवश्यक आहे.
पाणी द्यायचंय.
हां.
आपण सुरुवातीला सांगितलं की शेड करणं म्हणजे सावली करणं किंवा आच्छादन करणं हे तेवढंच गरजेचं आहे, पण सूर्यप्रकाशही तेवढाच महत्त्वाचा आहे, तर ती सोय कशी करायला पाहिजे?
हां, हां. हो, हो. हां. आता झाडांच्या वाढीसाठी सूर्यप्रकाश अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे सूर्यप्रकाश नसेल तर झाडं अन्न तयार करू शकत नाही. त्याच्यामुळे आपली जी झाडं असतात त्यांना सकाळचा तरी सूर्यप्रकाश हा मिळाला पाहिजे, याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे. म्हणजे सकाळचं कोवळं ऊन त्यांच्यावर पडेल आणि दुपारची सावली त्यांच्यावर पडेल, अशा प्रकारे आपण झाडांची मांडणी करायला पाहिजे. आता ज्या लहान कुंड्या असतात त्या तुम्ही मोठ्या झाडांच्या सावलीत ठेवू शकता किंवा इमारतीच्या सावलीत ठेवू शकता. पण जी झाडं जमिनीत आहेत त्यांना तुम्ही हलवू शकत नाही. अशानं तुम्ही सकाळचं ऊन पडतं, पण दुपारी जर का प्रखर ऊन येत असेल तर त्या बाजूने तुम्ही त्याला एखादा पडदा लावू शकता किंवा ग्रीन नेट लावू शकता, की जेणेकरून त्या झाडांचं आपण उन्हापासून संरक्षण करू शकतो. त्याच्यामुळे पूर्ण वेळ सावली जर का झाडांना दिली तर झाडाची वाढ खुंटते. तुम्हाला सूर्यप्रकाश हा संध्याकाळचा किंवा सकाळचा झाडांच्या वाढीसाठी हा द्यायलाच हवा.
खूप छान आपण मार्गदर्शन केलं आजच्या या कार्यक्रमात आणि आजचा विषय होता शोभिवंत झाडांची उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी याविषयी. डॉक्टर हेमलता खोब्रागडे मॅडम, आज आपण इथे आलात आणि आम्हाला इतकी छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले आभार. Nagpur दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार मानते.
धन्यवाद.